हॅलो, किरण सरला फोन लागला ना?
हो, कोण बोलतोय?
साहेब, शेतकरी बोलतोय.
हा, बोला.
तुम्ही काल म्हणजे आपले पंतप्रधान आले होते आणि त्यांची सभा चालू असताना तुम्ही मध्येच उठून काहीतरी कांदा कांदा कांद्यावर बोला असं बोलत होते, कांद्यावर बोला बोलत होते.
कांद्यावर बोला, कांद्यावर बोला, कांद्यावर बोला. हां
तर तुम्ही तर सर आहे आणि असं मधात प्रश्न विचारलेलं आवडतं का तुम्हाला? तुमच्या विद्यार्थ्यांना कोणी जर समजा असं विचारलं तर?
हां. तर काय असतं की विद्यार्थी सुद्धा त्याच्या जर मनात काही शंका असतील, काही डाऊट्स असतील ना, तर विचारू शकतात ना.
हं,
आणि मी एक शिक्षक म्हणून माझं काम तेच आहे, मी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर समाधानकारकपणे त्यांना द्यावं.
हं, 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 हं,
आणि जर मी देशाच्या पंतप्रधानांना हा प्रश्न केला असेल तर माझी अपेक्षा हीच आहे की पंतप्रधानांनी याचं सकारात्मक उत्तर मला त्यावेळी द्यायला हवं होतं.
हं,
पण तिथे भलतंच घडलं, पंतप्रधानांना उत्तर देता आलं नाही आणि त्यांनी जय श्रीरामचे नारे दिले.
हं. मग त्यांच्या जर प्रॉम्प्टरवर तसं लिहिलेलं असेल तर मग काय करते ते?
हा, तो भाग असू शकेल ना.
हां.
तुम्ही शेतकरी बोलताय आणि तुम्हाला प्रॉम्प्टर वगैरे चांगलं कळतंय, म्हणजे टेलिप्रॉम्प्टर काय असतं हे माझ्या मते सगळ्या देशात गेलंय.
मग आता शेतकरी काय एवढे अडाणी राहिलेत का? हां.
हा, म्हणजे ते इलेक्शनमध्येच कळेल आता आपल्याला शेतकरी अडाणी आहेत की नाही आहेत.
बर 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 पण सर.
काय होतं आता, तुम्ही कोण आहेत मला माहीत नाही, पण आता शेतकरीच माझ्यावर टीका पण करतायत की हा विकाऊ आहे आणि हा दुसऱ्या पक्षाचा आहे, शरद पवारांनी त्याला पाठवलं होतं.
हं, हां. हं, हं.
पण शरद पवार एवढ्या खालच्या लोकांना भेटतील आणि त्याला सांगतील तू सभेत धुडगूस घाल, काहीतरी गोंधळ कर, काहीतरी बोल, म्हणजे <coughs> लोक काय बोलतायत मला हे कळतच नाही आता.
पण तुम्ही गोंधळ घातला असं कोण म्हणजे प्रश्न विचारणाऱ्याला प्रश्न विचारणं याला गोंधळ म्हणणारे मग यांना दवाखान्यात न्यावं लागेल खरं तर.
एक्झॅक्ट एक्झॅक्ट एक्झॅक्ट. गोंधळ घालायचा असता तर मी तिथे मोठ्या संख्येने काही जणांना घेऊन गेलो असतो आणि मग आम्ही गोंधळ घातला असता.
हो हो
मी तिथे उपस्थित असताना मला फक्त प्रश्न करावासा वाटला आणि त्या प्रश्नाचं 1 to 1 पंतप्रधानांनी जर तिथे स्टेजवरून उत्तर दिलं असतं तर हा प्रश्न मिटला असता, कशाला बवाल झाला असता हा.
हो हो हो. हां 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 हां. बरं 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 सर, तुम्ही म्हणजे शेतकरी आहेत. आता तुमच्या शेतकरी असण्यावर पण प्रश्न उपस्थित केलाय काही लोकांनी, बरोबर आहे?
हा हो, असतात ना. आता काय असतं की आपल्या आजूबाजूला, आपल्या गावात वगैरे आपले काही विरोधक असतात इकडे तिकडे, दुसऱ्या पक्षात असतात ते.
हो, असतात. हो हो.
आणि मग माझ्या अशी माहिती देण्याचा प्रयत्न केला की हा शेतकरीच नाहीये. अहो, माझा बाप शेतकरी आहे, माझं घर शेतात आहे.
हं, हं.
आता ह्या लोकांना या एवढ्या प्रश्नांची उत्तरं देत बसलो तर मग अर्थच राहणार नाही.
हो हो हो.
त्याच्यामुळे विरोधकांना बोलू द्यायचंय मी ठरवलंय.
बरोबर बरोबर.
आणि राहिली गोष्ट, मला काही पदाधिकाऱ्यांचे फोन आले, ते म्हणे सर तुमचा सातबारा पाठवा, आणि मी माझ्या वडिलांचा सातबारा त्यांच्यापर्यंत पोहोचवलाय.
हं, हं. हो हो.
कोणाला काही शंका असेल, डाऊट असेल त्यातनं तोही क्लिअर होईल.
बरं, बरोबर बरोबर. बरं, आता तुम्ही गुरुजी आहेत, बरोबर आहे? आता मी आपल्या म्हणजे शेतकऱ्याच्या भाषेत विचारतो, गुरुजी आहेत समजा तुम्ही.
हो.
आणि गुरुजीला जर समजा आता मला परीक्षेमध्ये जर असं समजा असं विचारण्यात आलं की रामावर 10 ओळी लिहा,
हां हां हां,
आणि मी जर समजा कृष्णावर लिहिल्या तर तुम्ही मार्क देतान का मला?
कसे मिळतील तुम्हाला? कसे मिळतील?
बरं बरं बरं. मग आता हां हां
पण मला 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 ऐका ना, ऐका ना, मला एक म्हणजे मला कळत नाही, म्हणजे तुम्ही माझ्याशी बोलताय पण मला एवढे प्रश्न तुम्ही जे काही करताय, म्हणजे तुम्ही शेतकरी म्हणून करताय की काही मनातनं काढण्याचा प्रयत्न आहे, नेमकं काय?
हां. नाही नाही नाही. मग एक तर काय आहे की काय झालं की आम्ही शेतकरी, आमच्या वतीनं तिथं कोणी बोलणार नाही, बरोबर आहे?
हां, बरोबर.
आता आम्ही तिथं काय त्या सभेमध्ये काय बाकीचे शेतकरी नव्हते का?
होय. माझी सभा आणि म्हणजे त्या सभेनंतर मी ज्यावेळी तिथे मोदींना कांद्यावर बोला असं म्हटलं, 3-4 वेळा मी घोषणा दिल्या आणि मला ज्यावेळी पोलिसांनी बाहेर काढलं त्या सभेतनं अर्ध्यापेक्षा जास्त लोक बाहेर पडत होते.
हां हां. हं, हं, हं.
मोदींना हे लक्षात आलं की सभा आता होत नाही आणि म्हणून मोदींनी जय श्रीरामच्या नाऱ्यांना तिथे सुरुवात केली होती.
हो. हां, मग मला तेच म्हणायचं, आता तुम्ही गुरुजी आहेत, बरोबर आहे? हां, जर समजा तुम्ही प्रश्न केला की कांद्यावर बोला आणि ते जर रामावर बोलले तर तुम्ही त्या म्हणजे एक गुरुजी म्हणून एका विद्यार्थ्याला किती मार्क देता?
हो, बरोबर बरोबर बरोबर. अहो कसं आहे, शून्यापेक्षा खाली काय असतं तर तेही दिलं असतं ना.
बरोबर. म्हणजे जे प्रश्न विचारला त्याच्याच अनुषंगानं बोलणं खूप गरजेचं होतं त्यांनी, बरोबर आहे?
एक्झॅक्ट ना, अपेक्षा काय असते तुमची?
हं, हं, हं. हो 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 हो. पण तुमचा एक अंदाजा, तिथं जे सभेत लोक जमलेले होते याच्यामध्ये तुमच्या म्हणजे तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर तुमच्या मताशी आतून सहमत असलेले, वर उघड जाऊ द्या, आता उघड जाऊ द्या, आतून सहमत असलेले किती लोक असतील असं वाटतं तुम्हाला?
हां, मला असं वाटतं की माझ्या प्रश्नानंतर शेतकरी तिथनं निघून आले, कारण सभेत काही गोंधळ नव्हता झाला, फक्त मला एकट्याला उचललं पोलिसांनी आणि बाजूला आणलं.
हं. हो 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 हो.
मग शेतकरी बाहेर का पडले?
हं, हं, हं. बरोबर. हो हो.
जर शेतकरी बाहेर पडत असतील तर ते भाजपाचे समर्थक नव्हते.
बरोबर. हो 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 हो.
समर्थक असते तर ते शेवटपर्यंत मोदींची सभा ऐकायला बसले असते.
बरोबर बरोबर बरोबर
पण ते समर्थक नसल्या कारणाने ते बाहेर पडले आणि कदाचित कांदा हा जिव्हाळ्याचा प्रश्न हे माझ्या त्या गोष्टीने त्यांच्या लक्षात आलं आणि शेतकऱ्यांनी तिथनं काढता पाय घेतला.
बरं बरोबर बरं बरोबर. बरं, कांद्याचा एवढा म्हणजे ज्वलंत प्रश्न असताना सुद्धा आणि त्याच्यावर कांद्यावर एक शब्दही न बोलणे, तर
हो,
न बोलणे हे असं फक्त कुठली मानसिकता असलेले लोक करू शकते?
काय असतं माहिती आहे का, ज्या लोकांना शेतकऱ्यांबद्दल काही आपुलकी नाहीये, कळवळा नाहीये, शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांच्यासाठी महत्वाचे नाहीयेत.
हं, हं.
जी लोक मोठमोठ्या उद्योगपत्यांचे हजारो लाखो कोटी माफ करू शकतात, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न आला की ते सरकारकडे पैसा नसतो, शेतकऱ्यांना फुकट खायची सवय लागली, अशी मानसिकता त्यांची झाली आहे.
हो. हं, हं, हं,
असेच लोक हे करू शकतात.
हं,
2014ला मोदी ज्यावेळी पहिल्यांदा नाशिकमध्ये प्रचाराला आले होते, मला आठवतोय तो प्रसंग आठवतो, मोदींनी त्यावेळी काय सांगितलं असेल तुम्हाला कल्पना आहे का?
हं, हं, हं.
काय? नाही.
मोदी असं म्हटले होते की मैंने आपका नमक खाया है, प्याज खाया है,
हं. हं. प्याज काय? हां, हां, हां.
हा, आणि मी तुम्हाला याच्या बाबतीत कधीच काही कमी पडू देणार नाही, कारण त्यावेळी सत्तेत यायचं होतं ना, म्हणून घोषणा करायला काय, घोषणा करतातच आहेत ना ती 10 वर्षात गेल्या.
हो, हो, हो. हं, हं. बरोबर आहे. मग पण ते हे विसरून गेले की खाल्ल्या ताटात डॅश डॅश नसतेत म्हणून.
हो,
हां, ते हो, ते विसरले. बरं, तुम्हाला एक तुमची ही चर्चा झाल्यानंतर तुम्हाला काही शेतकरी तरुणांचे काही फोन वगैरे आले का?
एक्झॅक्ट. मला तुम्ही कल्पना करू शकणार नाही, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं फोन आले.
असंच. हं.
म्हणजे अगदी मराठवाड्यातल्या लातूर जिल्ह्यापासून, नांदेड जिल्ह्यापासून, इथे कोकणातनं, रायगड, सिंधुदुर्ग इथून मला सगळीकडनं फोन आले.
हं, हं. हं.
काही लोक तर शेतकरी नव्हते तरी त्यांचं म्हणणं होतं की दादा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, अजून आमचे प्रश्न आहेत.
हं.
त्यांना तर असं वाटायचं की शेतकऱ्यांसोबत आमचे काही प्रश्न त्यांनी मी मांडावे. कारण झालंय काय, शेतकरीच एकटा घटक इथे असंतुष्ट नाहीये, प्रत्येक घटक असंतुष्ट आहे.
हो, हो. हं. हं. हो, हो, हो.
पण शेतकऱ्यांचे जे फोन आले त्यातला एकही फोन असा नव्हता की तू चुकीचं केलं किंवा मला शिवीगाळ झाली.
हं, हं. हं. हं.
आणि शिवीगाळ झाली तरी त्याला मी काही घाबरणारा नाहीये, पण असं झालं नाही हे मी सांगू शकतो.
हं. हो, हो. हं. हां, हां, म्हणजे जर आता इथं कसं असतं, आपल्या ज्यावेळेस लेकराची भांडणं लागतात, हं, आणि त्यावेळेस जर समजा एखाद्या वेळेस विचारांना जर समजा उत्तर देता येत नसेल तर लगेच डायरेक्ट हमरी तुमरीवर येतात ना ते.
हां, बरोबर.
हां, हां, हां.
येतात येतात.
तर मग कदाचित आता ते त्याचं तुम्हाला जर कोणी शिव्या दिल्या तर त्याचं लय वाईट वाटून घ्यायचं काम नाही, कारण ते जवळ उत्तर नसेल ना, उत्तरच नसेल ना त्यांच्याकडे चर्चा करू.
नाही, अजिबात नाही, अजिबात अजिबात नाही. तुम्ही ऐका ना, तुम्ही कुठून बोलताय तुम्ही?
हां. हं. हां. सर, मी आता आपली चर्चा चालू राहू द्या, पण तरी पण सांगतो की मी राजकुमार तांगडे ॲग्रोवनच्या पॉडकास्टच्या निमित्तानं व्हायरल कॉल मार्फत तुमच्याशी बोलतोय.
हां, अच्छा
शिराळ गप्पा नावाचा आम्ही कार्यक्रम करतो आणि आम्ही आणि असेच शेतकऱ्याशी संबंधितच प्रश्नावर ते हा कार्यक्रम आमचा असतो.
अच्छा. बस नाही पण
हो.
तुम्हाला नंबर कुठून मिळाला हा?
सर, आता तुम्ही काय खाजगी राहिले का? व्यक्तिगत राहिलात का तुम्ही?
हा, ते आहे, पण तरी म्हणजे तुम्ही कोणाकडनं घेतला, काय केलं, काय म्हणजे मला कॉन्टॅक्ट कसा केला आणि का केला म्हणजे?
हां. मी कॉन्टॅक्ट हेच केला की एक शेतकऱ्याचा एक मुलगा, जरी आक्षेप असेल की तुम्ही शेतकरी नाहीयेत, मी ते पण ऐकलं होतं की असं असं म्हणतायत, पण शेतकरी नाहीयेत, पण शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जर शेतकऱ्याची बाजू कोणी मांडत असेल तर त्याच्याशी ज्याच्या आमच्या यातून अशा काहीतरी सुप्त इच्छा आहेत ना की आम्ही पण प्रश्न विचारावेत, कदाचित आम्हाला ती संधी नाही मिळाली किंवा धाडस नाही झालं आमच्यात असं समजू आपण.
हां हां. अच्छा अच्छा. Okay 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 okay.
तर काही नाही, तुमच्याशी बाबा तुमचे आता तुम्हाला काय वाटतंय आणि तुम्ही जे धाडस केलं तर हे म्हणजे अगदी म्हणजे एखादा विस्तव झोळीत घेतल्यासारखंच केलेलं आहे, म्हणून म्हणलं तुमच्याशी संवाद साधावा असा.
Okay okay okay.
आणि मूळ ज्वलंत प्रश्न हा होता, हा लोकांपर्यंत पोहोचला या माध्यमातून.
बरं बरं. हं, हं, हं.
म्हणजे मला जे अपेक्षित होतं की बहिऱ्या सरकारला आमचा आवाज जावा, तो आवाज त्या सभेच्या निमित्ताने मी पोहोचवू शकलो, त्याचं समाधान मला नक्की राहील.
हं. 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 आता राजकीय लोक तुमच्याशी संपर्क करतीलच, म्हणजे त्याच्याबद्दल काही म्हणजे आक्षेप असण्याचं कारण नाही, कारण ते हां हां त्याच्यात हां
बरोबर. हा, बरोबर. आणि विरोधात असणाऱ्यांना ही उत्तम संधी असते ना.
हो, उत्तम संधी असते, बरोबर आहे. पण आम्ही शेतकरी म्हणून आम्ही जे कोणत्याच पक्षाचे नाहीत, असे लोक ज्यावेळेस संपर्क करतात त्यावेळेस ते खरं काय म्हणजे खरं म्हणणं असतं असं आम्हाला वाटतं.
हा,
आणि म्हणूनच त्याच म्हणजे त्याच भावनेतून तुमच्याशी संपर्क केला.
बरोबर.
सर, तुमच्या प्रेरणेनं आणि तुम्ही जे धाडस दाखवलं यातून प्रेरणा घेऊन हजारो शेतकरी बोलायला लागतील, किमान बोलायला लागतील.
Yes yes.
हां, आणि करेक्ट प्रश्नाची करेक्ट उत्तरं जर नाही दिली तर अशा माणसाला 0 मार्क देतील.
बरोबर बरोबर.
ही तर अपेक्षा आम्ही ठेवणारच आहेत. बरं.
Yes.
मला खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुम्ही जे धाडस दाखवलं त्याबद्दल सगळ्या एक शेतकरी म्हणून, एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आणि स्वतः शेतकरी म्हणूनही आम्ही तुमच्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभे आहोत.
Thank you, thank you. हां हां. Thank you, thank you, thank you.
Yes sir. Okay. हो.
Okay sir, bye.